Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. मित्रांनो, सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येत असून सध्या परिस्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी जी घरगुती गॅस सिलेंडरची जोडणी ही घरातील पुरुषाच्या नावे आहे, जसं कोणाच्या वडिलांच्या नावे असेल तर कोणाच्या पतीच्या नावे असेल, त्यामुळे काय होतं की महिलांना या योजनेअंतर्गत थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. ही बाब लक्षात घेता शासनाने एक शुद्धीपत्रक जारी केले आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधील अटीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे, ज्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना देखील या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत, ज्यांचे नाव रेशन कार्डवरती 1 जुलै 2024च्या पूर्वी लावलेले आहे, अशा रेशन कार्डनुसार कुटुंबातील इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असेल तर त्या कुटुंबातील महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावाने ते गॅस कनेक्शन हस्तांतर किंवा ट्रान्सफर केल्यानंतर त्या पात्र महिला या योजनेस पात्र ठरतील. मात्र आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या पण महिलेच्या नावावर गॅस जोडणी ट्रान्सफर करायची आहे, ही महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असावी व त्या महिलेचे रेशन कार्डवरती नाव हे 1 जुलै 2024च्या अगोदरपासून असणे बंधनकारक आहे. माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ याच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या पात्रता काय आहे, अनुदान कशा पद्धतीने मिळते याविषयी सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.